पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीन मधील भाजप आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी संत कैकाडी महाराज मठ परिसरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले संत कैकाडी महाराज मठाचे किशोर जाधव.
त्याच्यातले दोन ओळी असे आहेत की जनसेवेपायी काया झिजवावी, घाव सोसुनिया मने रिजवावी. ह्या अभंगाप्रमाणे वैकुंठवासी मोठ्या मालकांनी काम आयुष्यभर केलं. एक प्रसंग असा आला, त्यांच्या शेवटाला आजारी होते, सिरियस होते, पण पोळ्याचा सण जवळ आला होता. त्या कसल्या आजारपणात सुद्धा त्यांनी सांगितलं की बैल पोळ्याचा सण जवळ आलेला आहे, शेतकऱ्यांचे जे काही बिलं त्यात ऍड ऑन काहीतरी करून द्यायची होती, ती त्यांनी आठवण करून दिली. प्रशांत मालक स्वतः इथं आहेत, ते म्हटले आम्ही करतो आहोत आणि करणार आहेत. नाही पण माझं सांगणं काम आहे. एवढ्या आजारपणात सुद्धा त्यांनी हे सांगितलं, जनसेवेपायी काया झिजवावी, घाव सोसून या मन रिजवावी. आणि तेच तंतोतंत पुढची पिढी म्हणजे प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, प्रणव मालक असतील, हे अविरतपणे चालू ठेवलेलं आहे त्यांनी. काय तुमची उपलब्धता आहे का? कुठलाही प्रसंग आला, काही कमी जास्त असलं, तुम्ही आहात का? नुसतं करायचं म्हणून राजकारण करायचं म्हणून काहीतरी बोलायचं असं नाही ना. अहो, तुमचा फोन तर लागला पाहिजे.
अजून एक प्रसंग तुम्हाला सांगतो. आमचे लक्ष्मण तात्या, परवाच आमचे ह्या हा एक किस्सा घडला होता दोन चार वर्षापूर्वी, तिची त्याची चर्चा झाली. एका व्यक्तीला एक आजार झाला, तो इतका विकोपाला गेला की त्याचं एक दोन चार महिन्याचंच त्याचं आयुष्य राहिलं असं त्या डॉक्टरांनी सांगितलं. कुठून तरी बोलण्या बसण्यातून तात्यांकडे विषय गेला. तो माणूस राहतो कुठेतरी त्या ट्रॅकच्या साईडला. तात्यांनी मदत जवळजवळ अडीच लाख रुपयाची मदत केली त्या व्यक्तीला. तुम्ही परस्पर भेटून त्यांना विचारा हे विषय काय होता म्हणून. शैलेश आगावणे माझा मित्र आहे, कालिका देवी चौकात राहतो. त्याच्या वडिलांना, वडील वय साठच्या वरती आहे त्यांच्या वडिलांचं. कोरोना काळामध्ये तब्येत सिरियस झाली, सोलापूरला ऍडमिट केलं होतं. चार ते पाच दिवस झाले होते ऍडमिट करून. शैलेश रडायला लागला, काळजीपोटी त्यांनी प्रशांत मालकांना फोन केला, काय रे काय झालं? मालक म्हणला एक दोन तीन दिवसाचाच विषय असं म्हणून सांगितलं डॉक्टरांनी. काय लागतंय? ते रेमडेसिवीर इंजेक्शन खूपच जास्त किमतीला गेलेलं आहे आणि त्याच्या जवळजवळ चार ते पाच इंजेक्शन लागणार आहे. म्हणजे पन्नास हजाराला एक जरी म्हटलं तरी चार किती झाले बघा. मालकांनी तडक त्या शैलेशला मदत पोचवली. का तर उपलब्धता आहे ना, तुम्ही सहज ऍक्सेसेबल आहे तुमच्या नेत्याशी, तुमच्या नेतृत्वाशी, तुमचे नेते अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. परवा दिवशीच आमचे मित्र, अतिशय जीवाभावाचे आमचे मित्र, ज्यांनी आयुष्यभर भांडण नाही, तंटा नाही, स्वार्थ नाही, कुठे ह्याची टोपी त्याला त्याची टोपी याला असं कधीच न केलेले आमचे मित्र वैकुंठवासी म्हणजे भाऊसाहेब शिंदे नाईक, ते दुर्दैवी गेले. परवा दिवशी त्यांचा दहावा झाला. त्यांच्यासाठी म्हणून आम्ही मालकांकडे आग्रह करायचो की त्यांना संधी द्या म्हणून, आणि त्यांनी यावेळी मनावर घेतलं मालकांनी आणि त्यांचं दुर्दैवी निधन झालं, ते गेले आपल्यातून. पण आम्ही सर्वांनी ठरवलं त्यांचे मित्र म्हणून एक परिवार आणि सर्वांनी, गणेश दादा आहे तिथं, सर्वांनी ठरवलं की एक मताने एक दिलाने आपण काम करू. आणि त्यांच्याच घरामध्ये त्यांच्याच वहिनी साहेब म्हणजे अर्चना वहिनी साहेब यांना तिकीट मिळालं. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं या साईडनी काही होऊ दे की एक आपण जर त्यांना आपलं बहुमूल्य मत जर त्यांना दिलं, ते जर निवडून आले तर आपली खरी श्रद्धांजली असेल म्हटलं त्यांना.
हे खऱ्या अर्थी जनहितार्थ काम जे चालू आहे. आता आम्ही पण संस्था चालवतो, छोटीशी आहे, पण ती संस्था चालवायला काय कस लागतो आमच्या आम्हालाच माहिती आहे ना. ती अतिशय यशस्वीरित्या संस्था चालवल्या मोठ्या मालकांनी. त्याच्यानंतर प्रशांत मालक आहेत. संस्था कशा चालवाव्यात, किती शिस्तबद्ध पद्धतीने चालवाव्यात, कोणालाही नाराज न करता. आमच्या पगारी झाल्या नाही म्हणून आजपर्यंत कोणावर वेळ आली नाही आंदोलन करण्याची. श्रीपूरचा कारखाना असो, बँक असो ना त्या मंगळवेढ्याचा कारखाना असो, त्या माध्यमातून जनहितार्थच कामं झाली. ठीक आहे, मी मान्य करतो की प्रशांत मालकांचा स्वभाव थोडासा कडक किंवा शिस्तबद्ध आहे, हे मान्य करतो ना मी, पण त्यांचा हेतू तुमचं नुकसान करण्याचा नाहीये, हे पहिले ध्यानात घ्या. तुमचं नुकसान करण्याचा हेतू नाहीये. एका शाळेचा प्रिन्सिपल असतो, आज तो कडक म्हणून याचा अर्थ काय, तो आपल्या वाईटावर बसलेला आहे का? बिलकुल नाही. काही प्रसंगांमध्ये त्यांचे आमचे थोडेसे मतभेद होते, नाही असं नाही, पण हा पण महत्वाचा आहे. त्यांनी आमच्या कुटुंबाशी कधीच आमचे आमच्यासाठी सामाजिक आणि राजकीय दार आमच्यासाठी त्यांनी कधीच बंद नाही केले. आणि संबंधांचा आणि नात्यांचा कधीच त्यांनी विसर पडू दिला नाही त्यांना, आणि ते आम्हाला नंतर जाणवलंही पण. आदरपूर्वक प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, काही प्रश्नांवरती विचार विमर्श ज्यावेळेस करायची वेळ यायची पंढरपूर शहर किंवा तालुक्याविषयी, तर आवर्जून त्यांनी वैकुंठवासी आमच्या चुलते रामदास महाराजांना आवर्जून त्यांनी विचार विमर्श बऱ्याचशा विषयांवरती केलेला आहे. सुखदुःखांच्या प्रसंगी त्यांनी आवर्जून आलेले आहेत. आमच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देऊन आम्हाला आधारच देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आम्ही कधीच म्हणजे सूड प्रवृत्तीने ते कधी वागलेले नाहीत हे तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो. काही लोकांनी ते वावडे उठवलेले आहेत, भीतीचं वातावरण, काही भीती भीतीचं काही नाही, सगळी आपल्यातलीच आपलीच माणसं आहेत ही.
फक्त काय आहे, तुम्ही अनुभव घ्या, फक्त अनुभव घ्या. तुम्ही एखादा प्रसंग आला ना तर जा ना, एखादा प्रश्न घेऊन तुम्ही जा. माझं तर हे मत आहे, तुम्ही मालकांकडं म्हणा, लक्ष्मण तात्यांकडं तुम्ही एखादा प्रश्न घेऊन तर जा ना. तुम्ही आमचे निलेश भाऊ डोंबे असतील, आमच्या श्वेताताई आक्रमक आहेत स्वभावाला, पण अतिशय मवाळ पण आहेत तेवढेच. तुम्ही अनुभव घ्या ना, जा तुम्ही त्यांच्याशी बोला. हा प्रश्न आहे. हे आमचे लखन भाऊ आहेत, तुम्ही जा ना प्रश्न घेऊन. कॉन्क्रिटीकरणची कामं बघा किती चालू आहेत तिकडे, तुम्ही स्वतः जाऊन बघा आणि मग विचार करा. तुम्ही अनुभव तर घेताल का नाही? अनुभव घ्या तुम्ही. आता सटवाई देवीपासला जो रस्ता होता जुना तो झाला, अंतर्गत रस्त्यांचा राहिला, पुढच्या टप्प्यात करू ना आपण, पुढच्या टप्प्यात जरूर करू आपण. माझी आई आता ऍडमिट आहे तिथं हॉस्पिटलमध्ये, आज तिचं ऑपरेशन झालं. आरोग्यविषयी सम-, समस्या काय असतात, आर्थिक समस्या अचानक कशी येते हे मला माहिती आहे ना आता, कारण माझी आई त्याच्यातून जात असताना मला पण काय दुःख झालेलं आहे. आणि त्या समस्या सोडवण्यासाठी एखाद्याने जर आपल्याला आधार दिला, आपला जर म्हणला तर किती मोठा आधार असतो. शैलेश आगवण्याला जाऊन काहीतरी विचारा तुम्ही, परस्पर भेट घ्या ना त्याची तुम्ही बघा. भाऊसाहेबांचा मुलगा युक्रेनच्या युद्धात तिकडे एमबीबीएस ला होता, ते युद्ध चालू झालं ना अडकला तो, पण त्याच्यानंतर सुद्धा मालकांनी कोणाकोणाला फोन करून दिल्लीपर्यंत फोन झाले ना. भाऊसाहेबांच्या बरोबर मी फिरलेलो आहे, त्यांच्या बरोबर असायचो मी, त्याच्या ऍडमिशनच्या प्रोसेस पासून मी त्याच्या बरोबर होतो भाऊसाहेबांबरोबर. मालकांनी कोणाकोणाला फोन केले हे तुम्हाला आम्हाला दिसत नाही, पण हे जे हालचाली आहेत त्या हालचालींमुळे काही रिझल्ट आपल्याला मिळतात, चांगले रिझल्ट मिळतात. आणि म्हणून मालकांसारखं नियोजनबद्ध, शिस्तबद्ध आणि सर्वसमावेशक नेतृत्व आपल्याला सगळ्यांना पाहिजे, त्याची गरज आहे. मी पुन्हा एकदा शब्द, तुम्ही मतदार बंधूंनो, माता भगिनींनो, नीट एकदा माझा शब्द नीट ऐका तुम्ही. सर्वसमावेशक नेतृत्व आपल्याला पाहिजे. आता काळाला काळाची गरज आहे, सर्व, सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे, संवेदनशील नेतृत्वाची गरज आहे आपल्याला. ठीक आहे ना, असू द्या थोडासा कडक स्वभाव, पण तुमच्या आमच्या हितासाठी येतो.
शंभर टक्के खरं आहे गोष्ट. चुकलं मागलं असेल तर क्षमा मागतो, थोडा वेळ घेतला आपला. पण आता निवडणूक आहे, तुम्हाला मतदार बंधू भगिनी, आमच्या माता भगिनी आहेत, बंधू मित्र आहेत, सहकारी आहेत, आमचे सगळे नेते मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की मतदानाच्या दिवशी आवर्जून आपलं कर्तव्य बजावा. आणि आपलं आता प्रत्येकी तीन मतं येतील, नगराध्यक्षपद आणि दोन नगरसेवक, म्हणजे एक अ आणि ब. तर कृपया करून भांबावून न जाता शांत चित्ताने अतिशय ऑब्झर्वेशन ठेवा, भांबावून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, शांत चित्ताने जा आणि तिन्ही बटणं कमळाची दाबा. सोपं करून सांगतो.